नमस्कार मित्रांनो, आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000पर्यंत प्रोत्साहन अनुदान राज्य शासनातर्फे दिले जात आहे. आणि मित्रांनो, प्रोत्साहन अनुदानाच्या पहिल्या दोन याद्या प्रसिद्ध करून काही शेतकऱ्यांना हे 50,000 अनुदान देण्यात सुद्धा आले आहे. परंतु बरेचसे शेतकरी अजूनही या प्रोत्साहन अनुदानाच्या लाभापासून वंचित आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना अजून हे अनुदान मिळालेले नाही त्यांच्यासाठी मित्रांनो आनंदाची बातमी आली आहे, कारण हे 50,000 प्रोत्साहन अनुदान बाकी असलेल्या शेतकऱ्यांना देण्यासाठी हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मोठी घोषणा करण्यात आली आहे आणि त्या संदर्भातला हा सविस्तर व्हिडिओ.
अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की 6,56,000 वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचा निर्णय झाला होता, बरोबर आहे. 50,000 रुपये निर्णय देण्याचा मागच्या सरकारने घोषणा केली, परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती. ती तरतूद आम्ही GR काढून या ठिकाणी, ए दादा नाही, ऐका ऐका, अरे अरे
ऐका ऐका, रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे.
नाही, ऐका ऐका, मला माहिती आहे अजित दादांनी, अजित अजित ए विजयराव, अजित दादा तेव्हा काय राज्याचे प्रमुख नव्हते तरी सुद्धा त्यांनी तो प्रस्ताव पुढे नेला होता 50,000 रुपये देण्याचा, परंतु तो मुख्यमंत्र्यांनी तो थांबून टाकला आणि 50,000 रुपये, 50,000.
अहो त्यांचं ऐका, सगळं स्पष्टीकरण मिळणार. बसा बसा, असं नाही, असं नाही, बसा बसा, रिप्लाय नाही, रिप्लाय होऊ दे.
अध्यक्ष महोदय, आणि म्हणून नाही,
दादा कधी अन्याय सहन करत नाही ते आपण सगळ्यांनी बघितलं. आता चला पुढे.
अरे बाबा शेत, ओ जयंतराव, जयंतराव दादानी तो प्रस्ताव पुढे नेला होता, परंतु शेवटी कोणाच्या हातात असतं, त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांचा अन्याय सहन नाही झाला म्हणून तिकडे आले. आणि म्हणून त्यामुळे अध्यक्ष महोदय ही तर आम्ही 2017 राहिलेले देखील हे देतोय आणि 50,000 जे आहेत, जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय, तेही वाटतोय. म्हणजे हे देखील मी या ठिकाणी सभागृहाला सांगू इच्छितो. म्हणजे आश्वासनं देऊन आणि त्याला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसवायची, त्याला झुलवत ठेवायचं, बोलाचीच कडी बोलाचाच भात, हे आम्ही कधी केलं नाही, करणार नाही. दिले ताई, दिले ना 50,000 रुपये, आणि त्याला ऐका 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 ऐका, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात आम्ही केली. ऐका ना, ऐकलं तर बोलणार. आतापर्यंत 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुमारे 5,190 कोटी रुपये जमा केले आणि उरले ते पण देणार.